नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो अयोध्याला. तर खूप दिवसांनी म्हणजे अयोध्याला आपल्याला ऑर्डर आलेला आहे. आपल्याला ऑर्डर म्हणजे सांगितलेले आहे आपले वटगीचे आप्पाजी, त्यांनी सांगितले म्हणून त्यांचा मनापासून आभार मानतो आणि खूप म्हणजे त्यांचा पण आभार मानतो आणि सगळ्यांचा आभार मानतो की आम्ही एवढं लांब चाललो वाजवायला. तुमच्या सपोर्टामुळे आम्ही, तुमचा पण सपोर्ट आहे आणि सगळ्यांचा सपोर्टामुळे आम्ही एवढं लांब चाललो आहे. टोटल 22 जण आहे. आता अकलूज स्टेशनमध्ये थांबलो आम्ही. आता थोडेच वेळ आपलं ट्रेन येणार आहे, तिथून आम्ही सगळे मिळून मग जाणार आहे. आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तुम्हाला जे काही तुम्हाला दाखवतो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलला कोण सबस्क्राईब नाही केलं तर जाऊन पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पुढे. धन्यवाद. तर मित्रांनो, जस्ट ट्रेन आलेली आहे. ट्रेनमध्ये आपले सगळे म्हणजे मित्रपरिवार बसलेले आहे, बघू शकता.
कोणी रे हो?
तर चला तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि पुढं आपले पोरं थांबलेले सोलापूरमध्ये, तिथे गेल्यावर तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. धन्यवाद. चला तर मित्रांनो, जस्ट सोलापूरमध्ये पोहोचलेलो. तर बघू शकता आपले मित्र परिवार. हाय करा, हाय करा सगळे. तर चला व्हिडिओ बघा एंडपर्यंत. आता 2 वाजता आपलं ट्रेन आहे आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला भेटू, तुम्हाला दाखवतो पुढे.
City not only.
हे ನೋಡ್ರ ಈ ಕಡೆ. हा हा, बोला.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अण्णाभाऊ मोची. तर आम्ही त्यात चाललेले काशी अयोध्येला. तर इकडं शिरवाळ हलगी संघ चाललेले आहे. इकडे बघू शकता आपलं मित्रमंडळ आहे. शिरवाळ हलगी संघ. लास्टपर्यंत आपला व्हिडिओ बघा. आणि तिथे गेल्यावर व्हिडिओ दाखवतो आम्ही. तुमच्या भावाला असं सपोर्ट करा. City not only. लावता का?
जय श्रीराम. तर अजून ट्रेन आलेली नाही. 3 वाजले. पहाटे किती वाजले? 3 वाजले, अजूनपर्यंत ट्रेन आले नाही.
आमचे भाऊ आग्राला जाऊन सोडणे.
बघा सगळ्यांचे तोंड बघा. आता गाडी येणार आहे, सगळेजण तयार झाले ते. अरे चला तुम्हाला दाखवतो पुढे. काय बोलणार आहे आकाश भाऊ?
हाय.
लाईक करा, लाईक करा मग.
लाईक करा,
फॉलो फॉलो.
फॉलो करा, सगळं करा.
तुम्ही काय बोलणार अण्णा मोची? अरे तुम्ही
City not only.
तुम्ही काय म्हणणार?
लाईक करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा. तुम्ही काय बोलणार आहे?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय,
तर भाऊ पहिला बोल.
ज्यांनी आपले
बघू शकता.
इथे झोपले.
कलाकार सोपा नसतो.
हाय कर, हाय कर. चला. हे आपले मास्तर. हाय कर, हाय. चला. तर नमस्कार मित्रांनो, झाले आता सकाळ. आम्ही बसलो होतो संध्याकाळी, बघू शकता. पहिलवान हात कर रे. आणि वरती आपले पोरं आहेत.
ಕೈ ಜಾರ್ಲತ್ತದ.
बघा, म्हणजे संध्याकाळी आपल्याला काही काढायचं झालं नाही ब्लॉग. आता तुम्हाला दाखवतो पुढे. चाललोय आता, उद्या सकाळीपर्यंत पोहोचेल. बघू, तिथं गेल्यावरती सगळं तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला, बाय.
ದೇವಗೆ ಕರ್ಪೂರಾರತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ದಿನಹರ ದೇವಗೆ.
ಚುಂಗಿ ಚುಂಗಿ ಅಲ್ಲಿಗೆ
ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ನಾವು ಯಾನು ಹೊಂಟಿದೆವು ನಿನ್ನೆ ರಾತ್ರಿ ಹಿಡಿದು ಉತ್ತರ ಪ್ರದೇಶ ಕಾಶಿ ವಾರಾಣಸಿ.
तर मित्रांनो, बघू शकता, आम्ही काशीमध्ये पोहोचलेलो आहे. 2 दिवसानंतर प्रवास झाला आपला. 2 दिवसानंतर इथं काशीमध्ये पोहोचलो आता. बघू शकता काशीमधलं तर. हा, तर बघू शकता आपले गँग सगळं.
ಶಿವಲಿಂಗ ಇಲ್ಲಿ 24 ತಾಸು ಹೆಣ ಸುಡ್ತಾವ.
तर बघू शकता. ए, इथं आहे बघ काशीचं मंदिर, आपला तळ, मोठा तळ बघू शकता. ए, काही नमस्कार ಮಾಡ್ರಿ. ನೋಡ ಕಾಶಿ. बघू शकता काशी. तर नमस्कार मित्रांनो, 2 दिवसानंतर आपला प्रवास संपलेला आहे आणि पोहोचलो जस्ट काशीमध्ये आणि आता जाणार आहे तिकडं बघायला. आपले गँग बघू शकता. आज एक दिवस रेस्ट करणार आहे. उद्या तुम्हाला सगळं दाखवतो. व्हिडिओ एंड पर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला कोण सबस्क्राईब नाही केलं तर जाऊन पटापट सबस्क्राईब करा. स्टार्ट गो.
जय महाकाल.
जय महाकाल.
बोल बोल.
नमस्कार, जय विश्वनाथ. यहाँ वाराणसी हमारे जो हलगी कलाकार, हलगी संघ और पुराण स्वामी सभी यहाँ पर पहुँच गए हैं. तो बहुत ही अच्छा सफर था ये. और हाँ.
2 दिन का. 2 दिन का सफर था.
हाँ, 2 दिन का, बहुत ही 30 घंटे का सफर, जो जिंदगी में हमने फर्स्ट टाइम ही 30 घंटा सफर किया. पावन भूमि में यहाँ पर पदार्पण, क्योंकि कल महाशिवरात्रि का ऑर्डर भी है यहाँ पर. अपना शिरोळ और चुंगी दोनों हलगी संघ और पुराण. देखिए हमारे ब्लॉगर विशाल. चलो, जय विश्वनाथ, जय श्री कृष्ण, राधे राधे.
राधे राधे.
जो भोलेनाथ.
से चलकर औरिहार जंक्शन, गाजीपुर सिटी, बलिया के रास्ते रक्सौल को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ चुकी है.